अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त प्रशासनाच्या वतीने नियोजन भवन येथे उपजिल्हाधिकारी मोनिका सिंग यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते सदर कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस फारुख मटके यांनी अनेक समस्यांना वाचा फोडत शासनासमोर आक्रमकपणे भूमिका मांडली मागण्या याप्रमाणे उर्दू शाळेत अंगणवाडी व बालवाडी सुरू करणे जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शाळा सुरू करण्यात याव्यात ग्रामीण भागातील कब्रस्तांचा प्रस्ताव लवकरात लवकर करा वैयक्तिक मान्यता प्रस्तावास लवकरात लवकर, लवकर मान्यता द्या मुस्लिम बहुल क्षेत्रात जसे जिंदगी स्वागत नगर शोभादेवी नगर भीमाशंकर नगर पाशा पेठ शनिवारपेठ सहार नगर आदी भागात विकासाची कामं करा वक्फ बोर्ड कार्यालय आणि मौलाना आझाद महामंडळ कार्यालयासाठी जागा उपलब्ध करून द्यावी मुस्लिम समाजाच्या जात वैधता प्रमाणपत्र प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करा अशा अनेक मागण्यांचे निवेदन देण्यात आले सदरच्या मागण्या लवकरात लवकर मंजूर करण्याचे आश्वासन उपजिल्हाधिकारी मोनिका सिंग यांनी दिले विद्यार्थी संख्या जर बघितली तर दिवसेंदिवस कमी होत चालले आहे त्याचं मुख्य कारण असं आहे की आपण पहिली ते सातवी शिक्षण देतो परंतु त्यांना आपण ग्रामीण मध्ये जर गेलं तर आकडेवारी जर आपण बघितली तर जिल्ह्यामध्ये प्राथमिक शाळा जर शंभर असतील तर माध्यमिक शाळा पाच ते दहाच आहेत मॅडम मग हे पहिली ते सातवी शिक्षण घेऊन आठवीच्या विद्यार्थी कुठं जायचं हा प्रश्न आहे पालकांसमोर पहिला प्रश्न तर तिने सातवी पर्यंत उर्दू मध्ये शिक्षण घेऊन आठवीमध्ये तिने मराठी शिक्षण घ्यायचं का हा पहिला मुद्दा आहे आम्ही लास्ट वेळेस मला वाटतंय वर्षा काय गोळ मॅडम असताना आम्ही मुस्लिम साहेबांच्या माध्यमातून मंत्रालयामध्ये एक प्रस्ताव दिला होता ज्या शाळा पहिली ते सातवी आहेत उर्दू माध्यमाचे किंवा केंद्रस्तर किंवा तालुका स्तरावर किमान पाच शाळांची त्यांनी माध्यमिक शाळांची निर्मिती करावी असा आमचा मुद्दा होता कारण काय आपण आज बघितलं तर पहिले ते स्वाती आपण शिक्षण घेतो जेव्हा ओ ऑफिसला जर आपण लायसन काढण्यासाठी जातो किमान आठवीचं शिक्षण पाहिजे तर असं कुठंच नाही मॅडम तुम्ही जिल्ह्याचा तुम्ही आढावा घ्या हो प्राथमिक शाळा किती आहेत माध्यमिक शाळा किती आहेत रेशू मेन असा आहे मुद्दा अल्पसंख्याक समाज मुस्लिम समाजचे विद्यार्थी कमी व्हावा लागलेत विद्यार्थी संख्या तर त्यांचा असा डोक्यात बसलेला आहे की पहिले ते सातवीपर्यंत शाळा शिकल्यानंतर पुढे शाळाच नाही ना ते तिने जायचं कुठं हा महत्वाचा मुद्दा आहे हा जो मुद्दा आहे ना मॅडम अल्पसंख्याक समाजासाठी प्रगतीसाठी हा फार महत्वाचा मुद्दा आहे आम्ही शासनाच्या माध्यमातून हा मुद्दा आता आम्ही मागच्या पाच वर्षापासून आम्ही बांधतोय परंतु मधल्या काळामध्ये कोरोनामुळे आम्ही तो मुद्दा जरा पेंडिंगमध्ये मध्ये पडलेला आहे परंतु आता परत शासनाकडे आम्ही परत ती मागणी करणार आहे तुम्ही खाजगी शाळांना मान्यता द्या हे द्या आम्ही ते मागणी करत नाही जे शासकीय शाळा आहेत पहिली ते सातवी जिथं किमान च पट आहे आता पाचवी सातवी अनेक विसरले असतील साहेब पण आहेत आमचे साहेब तुम्ही बघितले ना मॅडम चांगले चांगले शाळा आहेत जिल्हा परिषदचे आणि ते शिक्षकांना एवढं कष्ट घ्यायला लागले एक माध्यमिकची शाळा झाली मॅडम तुम्हाला सांगतो मला वाटतं करमाळ्या तालुक्यामध्ये एक शाळा आहे मॅडम जिल्हा परिषदची तुम्हाला सांगतो ते एक आमचे मित्र होते ते शिक्षक आता वाटलं त्यांनी रिटायरमेंट झाले अक कोणी तर होते त्याने एवढं गणपतराव साहेबांचे गणपतराव देशमुख साहेबांच्या माध्यमातून अक्षरशः शासनापर्यंत भांडून तिने आठवीची मान्यता घेतलेली मॅडम आणि दुर्दैव असा आहे तो मान्यता तुम्हाला सांगितले तिने शासनाने दिलेलं आहे परंतु तिथं शिक्षक नाही मॅडम आजची वेळीला